नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली अठ्ठावन्न क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली बेचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली अठ्ठावन्न क्विंटल किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती खेडचाकण अवकाली दोनशे क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली सत्तावीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये.